अंगात पांढरा शर्ट आणि लुंगी नेसलेल्या ज्या व्यक्तीला पोलिसांनी अटक केली आहे तो कुख्यात ड्रग्ज तस्कर आहे. भारतातून विदेशात ड्रग्सची तस्करी करण्यात त्याचा हातखंडा आहे. महालिंगम नटराजन असं त्याचं नाव आहे. तामिळनाडू राज्यातून पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या आहेत. जळगाव जिल्ह्यातील चाळीसगावला सुमारे 65 कोटी रुपयांचं ड्रग्ज पकडलं होतं. याच प्रकरणात त्याला अटक झाली आहे. या ड्रग्ज प्रकरणाचं इंटरनॅशनल कनेक्शन समोर आलंय. चाळीसगाव पोलिसांनी 24 जुलै रोजी नाकाबंदी दरम्यान एका कारमधून 65 कोटी रुपयांचं ड्रग्ज पकडलं होतं. या प्रकरणात दिल्लीचा कार चालक अब्दुल आसिम याला अटक झाली होती. ड्रग्सचा साठा घेऊन अब्दुल दिल्लीहून बंगळुरूकडे निघाला होता. हा साठा तो नटराजनकडे देणार होता. तिथून ते ड्रग्ज श्रीलंकेत जाण्याची शक्यता होती. मात्र तत्पूर्वीच पोलिसांनी ते जप्त केलं. जळगाव पोलिसांनी नंतर तामिळनाडूतून नटराजनला अटक केली.
24 तारीख सायंकाळी जे चाळीसगाव ग्रामीण पोलीस हद्दीमध्ये कन्नड घाटचं जवळपास आम्ही एका गाडी इंटरसेप्ट केला होता. त्या गाडीतून आम्ही 43 kg अँफेटामाइन जप्त करण्यात आलेलं होता. त्याची पूर्ण किंमत होता 64 करोड 98 लाखाचा. आणि त्याच्यामध्ये स्पॉटवरती जे ड्रायव्हर होता अबुल असीम अबुल, त्याला ते दिवशी आम्ही अटक करण्यात आल्या होत्या. मग आरोपींचा तपासादरम्यान दिलेल्या माहिती अनुसार आम्ही 4 पथक तयार करण्यात आले होते. एक पथक दिल्ली, एक पथक मध्य प्रदेश, एक बेंगलूर आणि एक नागपट्टणम तमिळनाडूत पाठवण्यात आले होते. मग एका पथक जे नागपट्टणम तमिळनाडूत गेलेलं पथक जे पुढचं इन्फॉर्मेशन आहे, म्हणजे जे माणसं ही पूर्ण ड्रग्स सूत्रधार आहे, किंगपिन आहे, त्यांना एक माणसाला आम्ही अटक करण्यात आलेलं आहे. त्या माणसाचं नाव होतं महालिंगम आणि त्यांना नागपट्टणम मधून अटक करण्यात आलेलं आहे आणि त्यांना काल चाळीसगाव कोर्टात प्रोड्यूस केला आणि 5 दिवसाचा पोलीस कस्टडी भेटलेला आहे. ह्याचं जे महालिंगमचं बॅकग्राऊंड असे आहे की त्यांच्या विरुद्धात आतापर्यंत 12 जुने गुन्हे आहे, त्याच्यापैकी 2-3 NDPS गुन्हा देखील आहेत. आतापर्यंत जे तपास मध्ये ही निष्पन्न झालं की जे माणसं आहे, ड्रायव्हर आहे, दिल्ली आणि हरियाणा बॉर्डर मधून ह्या पार्सल घेतलं होतं ड्रग्सचं आणि त्यांना पूर्ण ट्रान्सपोर्ट करण्याची जबाबदारी होता. ही ट्रान्सपोर्ट करून जे कर्नाटका तमिळनाडू बॉर्डर पर्यंत त्यांना ट्रान्सपोर्ट करायचं होतं आणि तिथून पुढच्या माणसं घेऊन जाणार होत्या.
मग ही जे पुढचं माणसं आहेत, म्हणजे दिलेल्या माहितीनुसार नागपट्टणमकडे घेऊन जाणार होता. नागपट्टणमवरून म्हणजे नागपट्टणम आणि श्रीलंकाचं बॉर्डर अंदाजे 15-20 किलोमीटर असतात. मग तिथून म्हणजे काही एक्सपोर्ट किंवा इम्पोर्ट जे इलिगल ऍक्टिव्हिटीज आहेत तिथं होतात. मग असा अंदाज आहे की ही जे काही एवढं मोठं क्वांटिटी आहे कदाचित ती एक्सपोर्ट करतील असा आता आमचा अंदाज आहे आणि त्या बाबतीत आमचा तपास चालू आहे.
महालिंगम नटराजन याचे राजकीय बॅकग्राऊंड ऐकून तुम्ही डोक्याला हात मारून घ्याल. इतकंच नाही तर तो आणि अब्दुल यांची भेट कशी झाली, ते ड्रग्ज तस्कर कसे बनले याचीही इंटरेस्टिंग स्टोरी आहे.
ते नागपट्टणममध्ये एक गाव आहे वेलुंद मावली, या गावाचा ही जे आरोपी अटक केलेला आरोपी आहे महालिंगम, त्यांना स्थानिक पातळीवर त्यांच्या गावाकडे त्यांना बुलेट महालिंगम म्हणतात. तो 2 वेळा सरपंच निवडून आलेले होते. त्यांचं पत्नी आहे, पत्नी राधामणी म्हणून, तिन्ही पण म्हणजे एक वेळा सरपंच म्हणून निवडून आलेल्या होत्या. आणि यांचा एक लहान मुलगा आहे अलेक्स महालिंगम, तो देखील एकदा जेडपी सदस्य म्हणून निवडून आलेला आहे. आणि ही तिन्ही जे सरपंच असो किंवा जेडपी असो त्यांनी अपक्ष उमेदवार म्हणून उभा राहिलं आणि त्यांनी निवडून आलं होतं. हा जे पहिला आरोपी आहे अबुल, हा आणि महालिंगम 2003 ते 9 दरम्यान हा अबुल होता बेंगलुरू जेलमध्ये आणि महालिंगम होता तमिळनाडू जेलमध्ये. आणि दोघांचा जे वकील होता एकच माणूस होता आणि वकिलांचा भेटगाठ आणि या विषयावर त्यांचे संबंध आले होते आणि या विषयावरून ते पुढील म्हणजे हे ड्रग्सच्या व्यापारामध्ये उतरलेलं आहे सोबत. आणि दोघं पण म्हणजे याच्या पूर्वी देखील असंच ड्रग्सच्या कारवाईमध्येच जेलमध्ये होते.
अब्दुल आणि नटराजन यांच्यासोबत अजून काही लोक या ड्रग्ज प्रकरणात सहभागी आहेत. त्यांचा शोध सुरू आहे. या प्रकरणाचा पूर्ण उलगडा करण्याचं मोठं आव्हान पोलिसांसमोर आहे. Prashant Bhadane, Lokmat.com, Jalgaon.